शिवसेना शहरप्रमुख प्रसाद परब आणि श्री प्रसाद परब फाउंडेशन तसेच शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी स्टेशनरीचं कार्निवल भरवण्यात आलेलं आहे. सध्या शाळांना सुट्टी लागलेली आहे आणि विद्यार्थ्यांचे निकाल देखील जाहीर झालेले आहेत आणि त्यानंतर आता विद्यार्थ्यांची आणि पालकांची लगबग सुरू झाली आहे ती विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेलं शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याची. आणि हे खरेदी करण्यासाठी पालकांना आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, परंतु हे साऱ्या वस्तू ज्या आहेत त्या एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्या या हेतूने प्रसाद परब यांनी हे साहित्याचं कार्निवल भरवलेलं आहे. आपण जर बघितलं तर प्रत्यक्ष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. 4 दिवस सतत हे कार्यक्रम असणार आहे. या ठिकाणी वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल, त्याचप्रमाणे पावसाळ्यासाठी उपयुक्त असलेले रेनकोट आणि छत्री, यासोबतच विद्यार्थ्यांना बॅग देखील उपलब्ध असणार आहे. या साऱ्या वस्तू एकाच ठिकाणी अल्प दरात उपलब्ध होणार आहेत आणि याचाच फायदा घेण्यासाठी वांगणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद लावलेला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची आणि पालकांची या ठिकाणी गर्दी जमलेली आहे आणि हे जे कार्निवल आहे ते सलग 4 दिवसासाठी आयोजित करण्यात आलेलं होतं. मे 2025 2 या 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत हे कार्निवल असणार आहे. सतत 4 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. याच कार्यक्रमामध्ये वांगणीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपल्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या शालेय वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करण्याचं आवाहन देखील शिवसेना शहरप्रमुख प्रसाद परब यांनी केलं आहे.
हे बघा, आपल्याला काही शंका असेल तर काउंटरला जी माणसं आहेत त्यांना विचारून घ्या. पुढे जाऊन बिल करताना त्या वह्या बदली करू नका. आपण त्यांना विचारून घ्या, आपल्याला ज्या हव्यात त्याच वह्या घ्या. फटाफट आपल्याला जे खरेदी करायचे ते फटाफट घ्या.
खरेदी करण्यासाठी आलेले विद्यार्थ्यांचे पालक देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे. अशा प्रकारे कार्यक्रम राबवले जात आहेत, स्वस्त दरात नक्की त्यांना मिळाले का याची देखील शहानिशा केली जाईल. तुम्ही या ठिकाणी आलात, स्टेशनरी जी आहे ती खरेदी केली आहे, नक्की तुम्हाला स्वस्त दरात मिळालं आहे का आणि काय काय वस्तू तुम्ही खरेदी केल्यात?
रजिस्टर वगैरे घेतले, 200 पानी, 100 पानी आणि बारकी वही घेतले, 200 पानी, 100 आणि कलर, ड्रॉइंगचा कलर, सगळे चित्र कलर.
तुमचे पैसे वाचले का नक्की याच्यामध्ये?
हो, वाचले. म्हणजे 5,000चा झाला असतं सामान, ते 2,000पर्यंत झालं.
किती पैसे वाचले? आता हे जे पैसे वाचलेले आहेत ते तुम्ही कशासाठी वापरणार मग?
ते आता पोरींचा शाळेचं शिक्षण फी वगैरे ते त्यासाठी वापर.
प्रसाद परब या अशा प्रकारचे वेगळे उपक्रम राबवत आहेत. आता या कार्यक्रमाची नक्की गरज आहे का? तुम्ही प्रसाद परब यांच्याकडून काय अपेक्षा करता?
हो, स्वस्तमध्ये दिले, चांगले दिले, सगळे पालकांना बरं झालं, तेवढं तर मदत झाली त्यांची.
आज दिनांक 3 वांगणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त, 134व्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे प्रसाद, वांगणी विभागातले प्रसाद परब यांनी आज चांगला कार्यक्रम ठेवला आहे. कमी किमतीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना वह्या वाटपांचा कमी डिस्काउंट अर्ध्या किमतीमध्ये देण्याचं ठरवलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलून गेले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जे तुम्ही जर शिक्षण घेतलं तर चांगल्या प्रकारे तुम्ही आत्मविश्वास माणसाला प्रगती करण्याचा, पुढे जाण्यास यशस्वी होतो आणि आपल्या हक्कासाठी माणूस लढू शकतो. तर एक प्रकारे तुम्ही मंदिरात जाण्यास प्रसाद टाळा, पण ह्या अशा शिबिराला टाळू नका, कारण जेणेकरून तुमचा पाया मजबूत असेल तर तुम्ही उच्च भरारी जाऊ शकता. शिक्षणाचा हा तुम्हाला उपयोग होऊ शकतो.
प्रसाद परब यांनी हा कार्यक्रम राबवला आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रसाद परब यांनी कार्यक्रम राबवला आहे. आता मी वांगणी शहरामध्ये 2 वर्षापासून राहतोय. प्रसाद परब यांनी चांगल्या चांगल्या प्रकारे
गावचे ज्येष्ठ
चांगले चांगले कार्यक्रम राबवले आहे.
किशोर दळवी यांचंही आगमन झालेलं आहे.
तर पुढील काळी त्यांना चांगले चांगले कार्यक्रम त्यांनी राबवले आहेत, तर पुढील काळात त्यांना मला वाटतं त्यांना लोक चांगला प्रतिसाद देतील आणि ते लोकांच्या सर्व सर्व प्रत्येक अडीअडचणीला उभे राहतात.
मी आयोजकांना विनंती करतो की किशोर दळवी यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो.
प्रसाद परब यांच्या वतीने इथे विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य अल्प दरामध्ये, म्हणजे कमी किमतीमध्ये आयोजित केलेलं आहे. तुम्ही इथे आलात, किती रुपयाची कशा प्रकारची खरेदी केली तुम्ही आणि कोणकोणत्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत?
भरपूर वस्तू काही मुलांच्यासाठी, म्हणजे अशा जे फायदेशीर आहेत त्यांना तेवढे ठेवलेले आहेत. परत कॉम्पॉशी, पॅड वगैरे सगळे, फुलस्केप सगळे काही ठेवलेले आहेत. ते मुलांसाठी महत्त्वाची वस्तू सगळी शालेय कार्यक्रमासाठी सगळं व्यवस्थित ठेवलेली आहेत.
आता इथे हे जे वस्तू ठेवलेल्या आहेत त्याच्यामधून तुमचे पैसे वाचणार आहेत, तर विद्यार्थ्यांच्या सोबत पालकांना पण याचा फायदा होईल का?
हो.
आणि असे कार्यक्रम वांगणीमध्ये व्हायला पाहिजेत का?
व्हायला पाहिजेत.
हो, मी 1710 रुपयाची खरेदी केलेली आहे. खूप स्वस्तात भेटते, 50%पेक्षाही जास्त डिस्काउंट भेटतो आहे आपल्याला. नक्की सगळ्यांना खरेदी केली पाहिजे.
कोणत्या प्रकारच्या व साहित्य इथे उपलब्ध आहे?
बुक्स आहेत, बॅग्स आहेत, अम्ब्रेला आहेत, पेन्स वगैरे, ड्रॉइंग बुक्स वगैरे सगळंच आहे ऑलमोस्ट.
प्रसाद परब यांच्या माध्यमातून हे स्टेशनरी कार्निवल भरवलं आहे, तर अशा प्रकारच्या कार्निवलची नक्की गरज आहे का? त्याचा फायदा होईल का?
हो, नक्कीच फायदा होईल. असं कार्निवल्स नेहमी भरवले पाहिजेत.
आज वांगणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मोफत म्हणजे कमी दरात वही वाटपाचं एक कार्यक्रम त्यांनी ठेवलेला. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना 30 ते 50% डिस्काउंट देण्यात आला.
वह्या पण खूप स्वस्त होत्या. सगळं शैक्षणिक साहित्य इथे उपलब्ध झालं. पावसाळ्यासाठी छत्री, रेनकोट, तसेच सगळे वह्या, पॅड सगळा भेटला इथे. शैक्षणिक साहित्य इथे उपलब्ध झालं.
किती पैशांची खरेदी केली तू? किती रुपयांची?
मी आता 700 रुपये याची खरेदी केली आणि मला खूप स्वस्तात भेटलं सगळं.
असे कार्यक्रम वांगणीमध्ये व्हायला पाहिजेत का? काय वाटतं तुला?
हो, नक्कीच व्हायला पाहिजेत, कारण की विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या मदत होईल अशामुळे आणि विद्यार्थ्यांचा खर्चही कमी होईल.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वा जयंतीनिमित्त आमचे प्रसादजी परब, वांगणी शहर प्रमुख, त्यांनी जो कार्यक्रम राबवला आहे की 50% वयात डिस्काउंट, म्हणजे वांगणीमध्ये पहिल्यांदाच एवढा चांगला उपक्रम राबवला गेलेला आहे की प्रत्येक गरिबांना ह्याचा लाभ मिळावा. म्हणजे आज किंवा 2-3 दिवसाचा कार्यक्रम आहे, आजच्या पब्लिक एवढी आलेली आहे, म्हणजे प्रत्येक एक व्यक्ती त्याचा लाभ घेतो. आणि मी प्रसाद परब यांना धन्यवाद सांगतो की असेच कार्यक्रम गरिबांसाठी याचे पुढेही करावा त्यांनी, का जेणेकरून गरिबांना याचा फायदा हो. धन्यवाद.
शिवसेना शहर शाखा वांगणी आणि प्रसादजी परब फाउंडेशन यांच्या संयोगाने आज आम्ही म्हणजे 2-3 दिवस आमचा हा कार्यक्रम आहे. मोफत वह्यांचं वाटप, मोफत म्हणजे 50% सूट डिस्काउंट या वह्यांच्या याच्यामध्ये आहे. आणि ते पण प्रसादजी परब यांच्या डोक्यामधून एवढी सुपीक आयडिया निघालेली आहे की ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तच त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण का माहिती आहे का, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला महत्त्व दिलेलं आहे, आज तोच वारसा आणि वसा प्रसादजी परब चालवत आहेत. मी प्रसादजी परब यांना मनापासून शुभेच्छा देतो की याच्यापुढेही हे कार्यक्रम आता सालाबादाप्रमाणे दरवर्षी झाले पाहिजेत. आणि वांगणीमध्ये आजवरचा इतिहास होता की एवढा स्वतःच्या खिशाला कात्री लावून कोणीही कार्यक्रम घेत नाही, परंतु परब यांचं नेहमी हे उल्लेखनीय कामगिरी असते. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर परब स्वतःही एवढे अग्रेसर आहेत की त्यांनी आज 10 मुलींना स्वतः शिक्षण देतात. त्यांची महिन्याची फी आणि वार्षिक फी हे स्वतः प्रसादजी परब हे स्वतः भरत आहेत. म्हणून असा नेता वांगणीमध्ये माझ्या तरी एक माहितीप्रमाणे रवी पाटलांनंतर जो शिक्षणाला जर कोणी महत्त्व देतोय तर प्रसादजी परब आहेत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे असाच चालू ठेवा. आम्हीही तुमच्या खांद्याला खांदा लावून सहकार्य करू हीच विनंती करतो.
शाळेला सुट्टी लागली आहे, निकाल जाहीर झालेत आणि विद्यार्थ्यांची आणि पालकांची लगबग सुरू झाली आहे ते विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणारे शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी. याच निमित्ताने शिवसेना शहरप्रमुख प्रसाद परब आणि प्रसाद परब फाउंडेशन यांच्या वतीने वांगणीमध्ये विद्यार्थ्यांच्या स्टेशनरीचं कार्निवल भरवण्यात आलं आहे. हा महासेल आयोजित करण्यात आलेला आहे. अत्यंत उपयुक्त असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. काही मान्यवर आपल्यासोबत आहेत, मान्यवरांशी थेट संवाद साधतोय. भाजपचे माजी शहराध्यक्ष तथा ग्रामपंचायत वांगणीचे माजी सरपंच विजय पावसकर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. पावसकर साहेब, वांगणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत आहेत, कधी महिलांसाठी हळदी कुंकू असू द्या किंवा आरोग्य शिबिर असू द्या, प्रसाद परब यांच्या माध्यमातून नेहमी वातावरण बघून जे बदल घडायला हवेत ते बदल केले जात आहेत. आणि आत्ताची सध्याचं जर बघितलं, आर्थिक भुर्दंड पालकांना असतो, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतं, प्रसाद परब यांचं काम कसं सुरू आहे आणि अशा कार्यक्रमाची किती गरज आहे?
मी पहिले प्रसाद परब यांना शुभेच्छा देतो का खरोखरच म्हणजे एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. आणि खरोखर मी माझ्या जीवनामध्ये बघत असतो का का आपल्यामुळे काहीतरी लोकांना किंवा मुलांना त्याचा फायदा व्हावा, आपल्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये मधून काहीतरी लोकांना फायदा व्हावा. त्यांनी मागेसुद्धा वयोवृद्ध लोकांसाठी किंवा सामाजिक नागरिकांना का चष्मे वाटपाचा चांगला कार्यक्रम केला. परत आता हे वह्या वाटपाचं आहे. वह्या वाटपामध्ये पण मी आता चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं का एका विद्यार्थ्याचा 1500 रुपये फायदा होतो आहे. 1500 फायदा काय, 1500 रुपये काही छोटी किंमत नाही आहे. आज गोरगरिबांना हे 1500 रुपये सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. आणि मी बघितलं का चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे, चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. आणि आता ते म्हणतात का बाबा रात्री 9-10 वाजेपर्यंतसुद्धा आम्हाला इथं थांबावं लागेल, एवढा चांगला प्रतिसाद आहे. आणि हा 3 दिवस चांगल्या प्रकारे कार्यक्रम होत आहे. खरंच माझ्याकडनं त्यांना चांगल्या शुभेच्छा आहेत.
राजकीय पुढारी असू द्या किंवा इतर नेत्यांकडून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. प्रसाद परब यांचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांच्याकडून वेगळे अर्थात समाजोपयुक्त असे कार्यक्रम राबवले जातात. बाकी इतर नेत्यांना किंवा अशा पुढारी पण करणाऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही, माझं तर म्हणणं असं आहे काय हे मोठमोठे वाढदिवस करण्यापेक्षा आणि लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा हे असे असे जर चष्मे वाटप असतील, वह्या वाटप असतील, अजून गोरगरिबांचे काही उपयोगी वस्तू असतील, असं वाटप केलं तर खरोखरच ते चांगलं आहे. कारण आपण लाखो रुपये खर्च करून काही आपण समाजाला काय दाखवतो आहे? फक्त एक फटाकड्या वाजवणे किंवा केक कापणे किंवा त्याच्यामध्ये पार्ट्या देणे हे काय एवढं मोठी गोष्ट नाही आहे. पण एक समाजोपयोगी जर आपण काम केलं तर हे लोक लक्षात ठेवतात की बाबा हे खरंच काहीतरी चांगलं काम केलेलं आहे.
वांगणीकरांना नेमकं काय आवाहन कराल अशा कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी?
<laughs> अशा म्हणजे मी तर सांगेन का वांगणीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी, का आता मला वाटतं शाळेला सुट्ट्या आहेत आणि मला वाटतं जूनमध्ये परत शाळा सुरू होणार आहेत, तर त्याच्या अगोदर ह्या 3 दिवसामध्ये हा जो शिबिर लावलेला आहे यांनी चांगल्या प्रकारे पुस्तक वह्या वाटपांचा, तर जास्तीत जास्त वांगणीतील पालकांनी, विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा.
आपल्यासोबत आणखी काही स्थानिक पुढारी आहेत. प्रसाद परब यांच्या खांद्याला खांदा लावून नेहमीच सतत प्रत्येक कामामध्ये उभे असणारे संपत देशमुख हे देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधतोय. बंधू, तुम्ही नेहमीच प्रसाद परब यांच्यासोबत असता, या कार्यक्रमामध्ये तुमचा एक सिंहाचा वाटा असतो. आत्ताचा सध्याचा लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि वांगणीकरांनी तुम्हाला कितपत या कार्यक्रमासाठी प्रतिसाद दिलेला आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जो विद्यार्थ्यांसाठी स्टेशनरी कार्निवल ह्या माल शहर प्रमुख ठेवलं आहे, मी आमच्या पूर्ण वांगणीकरांच्यातर्फे त्यांचं मनापूर्वक अभिनंदन करेन. आणि आत्ताची सध्याची स्थिती जर बघितली तर खरोखरच गरीब माणसाला, जसं आता पावसकर साहेबांनी सांगितलं का 1500ची गोष्ट घेतली तर 1500चा फायदा त्या विद्यार्थ्याला मिळतो. तर मी असं म्हणेन, ज्या पालकाचे 1500 रुपये वाचतील त्या पालकांनी त्या विद्यार्थ्यासाठी ते कुठंतरी त्याच्या नावावर त्याच्या अकाउंटला सेव्ह करा, का जेणेकरून पुढच्या टायमाला प्रसाद परबची आठवण येऊन ते पैसे पुन्हा त्या विद्यार्थ्यासाठीच उपयोगी पडतील, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
निश्चितच अशा प्रकारचे कार्यक्रम वांगणीमध्ये व्हावेत अशी लोकभावना जपत आणि लोकांना आवश्यक असलेले कार्यक्रम देत नेहमीच सातत्याने वेगवेगळे उपक्रम राबवणारे प्रसाद परब हे देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. आपण नेहमी जर बघितलं तर वेगळ्या कार्यक्रमामध्ये एक वेगळेपण देऊन त्यांनी आपलं काम जपलेलं आहे. परब साहेब, तुम्ही आज हा कार्यक्रम राबवता, इथे विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य जे आहे अल्पदरात दिलं जात आहे, ही संकल्पना मुळात कशी तुम्हाला सुचली? कारण हळदी कुंकू करणं किंवा वेगवेगळ्या क्रिकेटच्या मॅचेसला राजकीय पुढाऱ्यांकडून देणग्या दिल्या जातात, विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम राबवले जातात, परंतु वेळ साधून हा नेमका कार्यक्रम राबवायचं तुमच्या डोक्यात कसं आलं?
शिवसेना शहर शाखा आयोजित आम्ही जे जे कार्यक्रम ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही ज्यावेळी सगळ्या ह्याचा सल्लामसलत केला, पण ह्याचा जास्त क्रेडिट म्हणजे प्रभातनी स्वतः हे कार्यक्रम हातात घेतला आणि त्याच्यासोबत आमचे घाडगे साहेब बंधू असतील, सगळे त्यांनी ठरवलं. त्यानंतर मग हा कार्यक्रम करायचा. मग तो आम्ही योग्य वेळ करून, बाबा मुलांना सुट्टी आहे आणि रिझल्ट लागलेला आहे, त्या हिशोबाने आम्ही ताबडतोब हे काम केलं, कारण मुलं परत आता गावी बिवी पण जातील आणि जूनला कसं असतं, जूनला घाई गडबड होते, म्हणून आम्ही 1 मे आणि ह्या हिशोबाने आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कार्यक्रम अजून 2 दिवस चालणार आहे, पालकांना किंवा विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करेल की बाबा जास्तीत जास्त या गोष्टीचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. ज्याचा तुम्हाला 50% आज आम्ही डिस्काउंट दिलेलं आहे, त्या डिस्काउंटच्या माध्यमातून तुम्ही हे प्रत्येकाच्या घरोघरी विद्यार्थी असल्यामुळे प्रत्येकाच्या घरोघरी ही वस्तू आमची त्यांच्याकडे गेली पाहिजे आणि त्यांचा फायदा झाला पाहिजे. म्हणजे उरलेले पैसे त्यांच्या पुढच्या शिक्षणाला कुठेतरी ते वापरले जातील असं.
राजकारणामध्ये असताना देखील समाजकार्य जोपासत प्रसाद परब यांचं काम सुरू आहे. आता सध्या जर बघितलं तर हे कार्निवल जे आहे ते 2 दिवस चालणार आहे. कालपासून सुरुवात झालेल्या कार्निवलला उत्तम प्रतिसाद वांगणीकरांकडून मिळतोय आणि येणाऱ्या 2 दिवसात देखील चांगल्या प्रकारे नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा अशा प्रकारचं आवाहन शिवसेना शहरप्रमुख प्रसाद परब यांनी केलं आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी.